हॅलो फ्रेंड्स, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025, पेपर नंबर 2, विषय आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयामधील महत्त्वाचा घटक आहे संवेदना. संवेदना म्हणजे काय? पुढचा घटक आहे संवेदना. संवेदना म्हणजे काय बघूया आपण. संवेदना ही एक प्राथमिक अवस्था आहे, त्यात कोणताच अवबोध नसतो. संवेदना ही कोणत्या प्रकारची अवस्था आहे? महत्त्वाचा घटक आहे बघा. संवेदना ही कोणत्या प्रकारची अवस्था आहे? तर संवेदना ही प्राथमिक अवस्था आहे, त्यात कोणताच अवबोध नसतो. एखादा चेतक दिसला की व्यक्तीचे ज्ञानेंद्रिय उद्दीपित होतात व त्याचा बाह्य वस्तूंच्या चेतकांवर परिणाम होतो. हा चेतकावर झालेला परिणाम मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचविला जातो व मेंदूला बाहेर काही असल्याची जाणीव होते. बाह्य उद्दीपका संबंधीचे ही अगदी प्राथमिक स्वरूपाची मानसिक क्रिया म्हणजेच संवेदना होय. संवेदना म्हणजे काय सांगितलं आहे? ही एक प्राथमिक अवस्था आहे, त्यात कोणत्याच प्रकारचा अवबोध नसतो. एखादा चेतक दिसल्यानंतर ती कोणती अवस्था झाली तर प्राथमिक अवस्था. त्या व्यक्तीचे ज्ञानेंद्रिय उद्दीपित होतात व त्याचा बाह्य वस्तूंच्या चेतकावर परिणाम होतो. चेतकावर झालेला परिणाम म्हणजेच मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचवला जातो व मेंदूकडे बाहेर काही असल्याची जाणीव होते. बाह्य उद्दीपकांसंबंधीची ही अगदी प्राथमिक स्वरूपाची मानसिक क्रिया म्हणजेच संवेदना होय. त्याचा अर्थ बघा, संवेदना म्हणजे अवबोध, अवबोध आणि अर्थ. संवेदना म्हणजे काय? अवबोध आणि अर्थ. संवेदनाचे वैशिष्ट्य बघा आता, महत्त्वाचा घटक आहे संवेदनाचे वैशिष्ट्य. संवेदनाचे वैशिष्ट्य नंबर 1, बाह्य उद्दीपक आवश्यक असते. संवेदनामध्ये प्रमुख वैशिष्ट्य कोणतं आहे? बाह्य उद्दीपक आवश्यक असते. नंबर 2, संवेदना हा स्वच्छ व निर्मळ असतात. संवेदना कशा असतात? स्वच्छ आणि निर्मळ. नंबर 3, इच्छेवर अवलंबून नसते. संवेदना बघा इच्छेवर अवलंबून नसते. नंबर 4, प्राथमिक स्वरूपाची मानसिक क्रिया. संवेदना काय आहे? प्राथमिक स्वरूपाची मानसिक क्रिया. नंबर 5, विविध प्राण्यांची संवेदना क्षमता वेगवेगळी असते. बरोबरच आहे. संवेदना म्हणजे काय सांगितलं आहे? अवबोध अर्थ. संवेदना म्हणजे अवबोध आणि अर्थ. तर त्यामध्ये काय सांगितलं बघा, महत्त्वाचं आहे, विविध प्राण्यांची संवेदना क्षमता वेगवेगळी असते. बरोबरच आहे. सगळ्या प्राण्यांची संवेदनाची क्षमता कशी असते? वेगवेगळी असते. पुढचा, उद्दीपक नसेल तर संवेदना निर्माण होत नाही. संवेदना क्षमता ज्ञानेंद्रियावर अवलंबून असते. पुढचं, उद्दीपकाबरोबर ज्ञानेंद्रियावर मज्जासंस्था यांना महत्त्व आहे. काय सांगितले महत्त्वाचं बघा, संवेदना म्हणजे अवबोध आणि अर्थ. संवेदना ही प्राथमिक अवस्थेवर अवलंबून असणारी क्रिया आहे. Thank you, धन्यवाद.